नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
कार्तिकी एकादशीनिमित्त वारकऱ्यांसाठी सोलापूर रेल्वे विभागातून छत्तीस विशेष फेऱ्या करण्याचा निर्णय. पंढरपूरच्या एकादशीनिमित्त कार्तिकी वारकरी भाविकांसाठी मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागीय कार्यालय प्रशासनाने सोलापूर विभागातून छत्तीस विशेष फेऱ्या करण्याचा निर्णय घेतला आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी राज्यातून येणाऱ्या वारकऱ्यांच्या संख्येचा विचार करून रेल्वे प्रशासनाने सोलापूर मिरज व मिरज लातूर या मार्गावरून विशेष गाड्या चालवण्याचे घोषित केले आहे. गुरुवार तेवीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या काळात रेल्वेच्या छत्तीस विशेष फेऱ्या चालवल्या जाणार आहेत. गाडी क्रमांक झिरो चौदा त्रेचाळीस मिरज लातूर तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबरपर्यंत दररोज सकाळी सात वाजता मिरजहून सुटून ती दुपारी तीन तीस वाजता लातूरला पोहोचणार आहे. ती गाडी सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी पंढरपूरच्या रेल्वे स्था-, रेल्वे स्थानकावर येईल. गाडी क्रमांक शून्य चौदा चव्वेचाळीस ही लातूर मिरज दररोज दुपारी चार वाजता लातूरहून सुटून याच दिवशी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मिरजला पोहोचणार आहे. या गाडीचे सकाळी सात पंचेचाळीस वाजता पंढरपूरच्या स्टेशनवर आगमन होईल. गाडी क्रमांक झिरो चौदा बेचाळीस लातूर मिरज ही दररोज सकाळी सहा वाजता लातूरच्या स्थानकावरून सुटून ती दुपारी एक पन्नास वाजता मिरजला पोहोचेल. गाडी क्रमांक शून्य चौदा एक्केचाळीस मिरज लातूर दररोज रात्री दहा वाजता मिरजच्या स्थानकावरून सुटेल व ती दुसऱ्या दिवशी पहाटे पाच तीस वाजता, वाजता लातूरच्या स्थानकावर पोहोचेल. तीच गाडी पुन्हा रात्री अकरा पन्नास वाजता पंढरपूरला पोहोचेल. विशेष गाड्यांना कवठे महांकाळ, ढालगाव, जत रोड, म्हसोबा डोंगरगाव, सांगोला, पंढरपूर, मोडनिंब, कुर्डुवाडी, शेंद्री, बार्शी टाऊन, पांगरी, धाराशिव, येडशी, कळंब रोड, ढोकी, मुरुड, औसा रोड आणि हरंगुळ, अरण, सलगर आदी स्थानकावर थांबे आहेत, अशी माहिती मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाचे वाणि-, अ, वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक योगेश पाटील यांनी दिली आहे.